आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचे झाड शुभ मानले जाते. या झाडाची पूजा केल्यास पापांची समाप्ती होते आणि माता लक्ष्मीची कृपा होते असे मानले जाते. आयुर्वेदातही या झाडाला औषध मानतात आणि या झाडाची पाने अनेक प्रकारच्या आयुर्वेदिक औषधे तयार करण्यासाठी देखील वापरली जातात. पिंपळाची पाने त्वचेसाठी चांगली असतात. पोटदुखी. पिंपळाच्या दोन ते पाच पानांची पेस्ट बनवून त्यात पन्नास ग्रॅम गूळ घालून मिश्रण बनवा आणि या मिश्रणाच्या लहान लहान गोळ्या बनवून दिवसातून तीन ते चार वेळा खा. पोटदुखीवर आराम मिळेल. अस्थमा. दम्याचा त्रास असलेल्या लोकांनी पिंपळाच्या पानाचे सेवन करावे. पिंपळाची पाने खाल्ल्यास दम्यापासून आराम मिळतो. काही पिंपळाचे पाने सुकवा, यानंतर त्यांना बारीक करा आणि पावडर तयार करा. या त्यानंतर ही पावडर दुधात उकळा आणि प्या. वाटल्यास या दुधामध्ये आपण मध किंवा साखर देखील घालू शकता. दिवसातून दोनदा हे प्यायल्याने दम्याचा त्रास कमी होईल. साप चावल्यावर. विषारी साप चावल्यावर पिंपळाच्या कोवळ्या पानाचा रस दोन थेंब घ्या आणि त्याची पाने चावून खा. त्यामुळे विषाचा परिणाम कमी होण्यास मदत होईल. ताप बरा होण्यास फायदेशीर. पिंपळाची पाने ताप काढून टाकण्यासाठी फायदेशीर ठरतात. जास्त ताप असल्यास पिंपळाची पाने दुधासह प्या, ताप कमी होईल. काही पिंपळाची पाने घ्या आणि स्वच्छ करा. त्यानंतर गॅसवर एक ग्लास दूध गरम करण्यासाठी ठेवा. या दुधात स्वच्छ केलेली पाने टाका आणि हे दूध उकळून प्या. त्वचा रोग. पिंपळाची कोवळी पाने खाणे त्वचेच्या रोगांवर उपचारात्मक ठरते. पावलांना भेगा पडणे. पिंपळाच्या पानाचा रस भेगा पडलेल्या पावलावर लावणे लाभदायी ठरते. रक्ताची शुद्धता. एक ते दोन ग्रॅम पिंपळ बीज पावडरमध्ये मध मिसळून रोज दोन वेळा घेतल्याने रक्त शुद्ध होते. बद्धकोष्ठता. पिंपळाचे पाच ते दहा फळे रोज खाल्ल्याने बद्धकोष्ठतेच्या समस्येवर आराम मिळतो. डोळ्यांचे दुखणे. पिंपळाची पाने दुधात बुडवून डोळ्यावर ठेवल्याने डोळ्याचे दुखणे कमी होते. दातदुखीपासून आराम. काही लोकांना दात दुखण्याची तक्रार असते. दातदुखी असल्यास पिंपळाचे स्टेम वापरा. पिंपळाचे स्टेमद्वारे दररोज दोनदा दात स्वच्छ करा. याशिवाय आपण पिंपळाचे कच्चे मूळ देखील वापरू शकता.